मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक छोटीशी अपडेट घेऊन आलेलो आहोत. तीच म्हणजे जिल्हा माहिती कार्यालयाकडून ही माहिती आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये वसंतरावजी नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाच्या विविध योजनेस योजनांना सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही योजनेविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याच्यामध्ये काही अपडेट आलेले आहेत, त्याच्यामध्ये किती आपल्याला काय योजनेचा कोणकोणते लाभ भेटणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जर घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे वसंतरावजी नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्या यांच्या माध्यमातून इथे विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागा व प्रवर्गातील नव उद्योजक व बेरोजगार युवक युवतीस इथे विविध योजना राबवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, याच्या महामंडळाच्या आदेशानुसार दोन उपकंपन्या स्थापन करण्यात आलेल्या असून त्यामार्फत पुढीलप्रमाणे योजना इथे राबवण्यात येणार आहेत. तर याच्यामध्ये उपकंपनी पैलवान के मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ यांच्यातर्फे ही एक कंपनी राबवण्यात येणार आहे. तसेच राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ यांच्या माध्यमातून जिल्हा कार्यालय जळगाव येथे पुढील योजना उपलब्ध झालेल्या आहे. तर त्याच्यामध्ये वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना ही एक नवीन योजना आलेली आहे. तर याच्यामध्ये दहा दशलक्ष योजनामार्फत इथे तसेच ग गटकर्ज व्याज परतावा इथे पन्नास लक्ष बँकामार्फत योजनेचे उद्दिष्ट पूर्ण झाले असून अर्जदारांनी V J N T dot या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि या योजनेतर्फे तुम्हाला इथे कर्ज भेटणार आहे. तसेच मित्रांनो, इथे पंचवीस टक्के बीज भांडवल कर्ज योजना इथे या योजनेमार्फत भेटणार आहे. तसेच इथे बघू शकता, एवढे या योजनेतर्फे तुम्ही इथे कर्ज घेतना घेणार आहेत. तरी इच्छुक विमुक्त जाती व भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील नवउद्योजक तसेच रो बेरोजगार युवक युवतींना महामंडळाच्या व्ही जे एन टी या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. थेट कर्ज योजनेसाठी महामंडळाचे जिल्हा कार्यालयास तुम्हाला इथे भेट द्यावी असे आवाहन महामंडळाने जिल्हा व्यवस्थापक आर एस नरवडे यांनी केलेलं आहे. अर्जासाठी जातीचा दाखला आणि इथे आधार कार्डची झेरॉक्स प्रती घेऊन तुम्हाला इथे जायचे आहे जायचं आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला तुमचे कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही या योजनेतर्फे तुम्हाला जे पण तुम्हाला एखादा व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्ही या योजनेतर्फे एक एक लाखापर्यंतच्या वर तुम्ही इथे कर्ज घेऊ शकणार आहात. तर तर धन्यवाद मित्रांनो, अशीच एक छोटीशी अपडेट होती. तर असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.